तुला काय शोधायला सांगलो मी? तू र शोधायचं, र र. तुला र आणि त्याला ट. र बघ नीट कुठं आहे बघ, बोट फिरू लागला त्याच्यावरून किती ठिकाणी र आहे. अबा बाबा, किती जागेवर आहे र. हा, तिथं भेटलं एक. अजून एक बघ तसं कुठं आहे अजून एक तसं र हिंगा तिथं एक आहे. Very good. अजून वर बघ, वर हिरव्या अक्षरात कुठं आहे बघ. तुला ट दिसना गेले का इथं कुठेच? बघ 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 कुठं आहे बघ. ट नाही, तू ह ह हुडकून दाखव बरं. ह हा हा, अजून एक र हुडक कुठं आहे, कुठं आहे ह? ह म्हणलो, ह ह हा ह ह ह हा, शाबाश. अजून बघ ह कुठं आहे. अजून बघ रे, लाल अक्षरामध्ये र आले का बघ. लाल अक्षरामध्ये इकडं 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 जा, इकडं ए इकडं जा, इकडं लाल अक्षरात इथं. हा, तिथं एक ह आहे, शाबाश. अजून कुठं आहे ह? हा, तिथं एक र आहे. Very good. त्याच्यात आहे का ह बघ रे त्याच्यामध्ये, हिरव्या वरच्या ह्याच्यात, त्याच्यात नाही. ह्याच्यात ह्याच्यात रे, ह्याच्यामध्ये बघ. हां.